छत्रपती संभाजी महाराज के जय भवानी.
संभाजी आरमारच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील शंभू प्रेरणा रॅली काढून छत्रपती संभाजी आरमारच्या वतीनं शंभू महाराजांना आपण मानवंदना दिलेली आहे. छत्रपती संभाजी महाराज हे युवकांचे प्रेरणास्थान आहे, राष्ट्राची प्रेरणा आहे. छत्रपती संभाजी महाराज यांनी बुधभूषण, सात शतक, नायिका भेद यासारखी ग्रंथसंपदा निर्माण करून त्यांच्या विद्वत्तेची प्रचिती दिली. प्रत्यक्ष रणांगणावर शौर्य गाजवून आपल्या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही लढाई न हरण्याचा लौकिक छत्रपती संभाजी महाराजांनी प्राप्त केला आणि शेवटी हिंदवी स्वराज्यासाठी हसत हसत प्राणाचं बलिदान दिलं. आज भारतीय स्वातंत्र्याची जी आपण फळं चाकत आहोत त्याचं सर्वस्वी श्रेय छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला आहे. Sambhaji Armar सदैव छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि संभाजी महाराजांचं बलिदान यांना प्रमाण मानून सर्वसामान्यांसाठी काम करत आलेले आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.